सकाळ मंडळी, आज दिवस 7वा. उद्या आपण शिर्डीला असणार सकाळी. उद्या जास्त किलोमीटर नाही, उद्या जास्तीत जास्त 12 ते 13 किलोमीटर आहे. सकाळी 6 किलोमीटर, सकाळी 8 किलोमीटर, संध्याकाळी 6 किलोमीटर. तर आता चाललो आपण नाश्त्याच्या स्पॉटला. आणि समोर बघू शकता सूर्यदेवाचं पण दर्शन झालेलं आहे सकाळ सकाळ. आता वाजलेले आहेत सकाळचे 7:30. तर आपली गँग पुढंच आहे, बघू शकता. हे बघा, आता आम्ही थोडी चहा वगैरे प्यालो मस्त एकत्र. तर मजा मस्ती करत चाललोय मस्त. तर चला भेटू आता डायरेक्ट आपण नाश्त्याच्या हॉलला. नाश्ता करायला या. नाश्ता शिरा, उपवासाचा चिवडा आणि आपले कॉमेडी किंग गोट्याबाय
काजू चांगले आहेत
आणि
निघालेले तुषारराव.
अध्यक्ष ते या मित्रांनो नाश्ता करायला. शकता राहुलची हालत. ये ढकल गाडी पुढं. मी कोकणी गोटे आहे. ही गाडी घेऊन जात आहेत पाटी कोकणकर आरजी. फक्त 1 किलोमीटर, 1 किलोमीटर साठी फक्त ढकल गाडी. हळू गेलं थांबणार नाही.
मांडवी आहे ना.
मग मग कसं करायचं?
वगैरे मेल्या.
मालिश मालिश झालेली आहे भावाची. आता चालला, आता काय 11 किलोमीटरच आहे.
तुम्ही मला
हलवलं नाही. थांबून यायला सोड नाही.
जो मेरे लायक हो कुछ ऐसा काम करो, जो मेरे लायक हो कुछ ऐसा काम करो. ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः. आते जाते बाबा तुमको मैं प्रणाम करो, जो मेरे लायक हो कुछ ऐसा काम करो. मेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईनाथ, तेरा मंदिर बन जाए.
जय साई, ओम साई, जय साई, ओम साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई, ओम साई, ओम साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई.
आता नाश्त्याच्या हॉलला पोहोचलो. आज आपल्याला जास्त किलोमीटर नाही, 11च किलोमीटर होतं. 2 किलोमीटर चाललो, नाश्ता वगैरे केला. आता डीजेवर जरा नाचू वगैरे, मग जाऊ आपण पुढच्या प्रवासासाठी. डीजेवर नाचत नाच.
जाऊया साईचं दर्शन घेऊया, चला रे शिर्डीला जाऊया, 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 साईचं घेऊया, चला रे शिर्डीला जाऊया, साईचं दर्शन घेऊया.
भक्त मंडळीने पत्र पाठविले गणेश गल्लीला आणि पत्र वाचून आनंद झाला मुंबईच्या राजाला. पत्र वाचून आनंद झाला मुंबईच्या राजाला. पत्र वाचून आनंद झाला मुंबईच्या राजाला. अनेक रूपे घेऊन येतो माझा गणराया. विष्णू श्रीकृष्ण माझा शिवशंकर भोळा, शिवशंकर भोळा, शिवशंकर भोळा, शिवशंकर भोळा. नव दिवसा
तस्वीर बनती है तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है. येताव साई मी साऱ्यांच्या आधी, नावाची तुझ्या मी लावतो. सुखवटे यो देवला साता समिंदराची गोडी साई तुझ्या चरणाला. तुझी किमया लयात रे दिवे पेटती पाण्याला. साता समिंदराची गोडी साई तुझ्या चरणाला. तुझ्या नावानं नौका सागरात लागली या फिरायला.
रेणुका देवी तू आई, सप्तशृंगी गडाची आई, महाकाली तू नवलाई, आणि एकवीरेची आई, मांढरगडाची काळूबाई, दुर्गा भवानी तू ग आई. उदे उदे ग अंबाबाई, उदे उदे ग अंबाबाई, उदे उदे ग अंबाबाई.
आला कसा गोडपाला कडुलिंबाला, आला कसा गोडपाला, धरदंगमी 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 पाहुनिया समीला, धरदंगमी पाहुनिया समीला.
DJ Karan.
तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाव तुझे असू दे. गण्या धावरे मला पावरे, गण्या धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे.
मी निघालो शिर्डीला, पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला. तयारी ती सारी झाली, माझी रजा पण पास झाली. आई बाबांना या वेळेला असं परमिशन दिली. तयारी ती सारी झाली, माझी रजा पण पास झाली. आई बाबांना या वेळेला असं परमिशन दिली. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला.
बाबान लई झालं माझ्या बाबान बाई बोलवलंय मला. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला.
वेड लागले पदयात्रेत, आठवण साई बंधूंची झाली. एक एक होळी गंमत नव्याने पुन्हा आज जागली. वेड लागले पदयात्रेत, आठवण साई बंधूंची झाली. एक एक होळी गंमत नव्याने पुन्हा आज जागली. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला.
कसं कसं मी सांगू, कोणाला सांगू, जो आनंद मला झाला. लई दिसाल माझ्या बाबान, लई दिसाल माझ्या बाबान, बाई बोलवलंय मला. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला.
मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे, आता भजन चालू आहे. तर आता चार्जिंग कमी मोबाईल आहे, तर चार्जिंगला लावायचं मोबाईल. तर हा व्लॉग आपल्याला कसा वाटला सातव्या दिवसाचा ते आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भावाला तुला काय बोलायचं? आज आपला लास्टचा दिवस आहे, कसं वाटतं उद्या आपण शिर्डीत पोहोचणार आहे?
मस्त वाटेल उद्या पोहोचताना आपल्याला, बाबांचं दर्शन होईल उद्या.
एवढ्या दिवसांनी 7 दिवस आपण चाललो, एकदम पाय पण दुखतात, पण आता जवळ आलो तसं एकदम उत्साह वाढत चाललाय. आता पाय दुखायचे पण कमी झाले.
हा,
तर आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया.
आजची आपली शेवटची,
चला बाय बाय,
आज आमची शेवटची रात्र आहे.
मजा करूया, मजा करूया, चला.
मजा करत करत जायचं उद्या.